मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या 17 जानेवारीच्या एपिसोडमध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे ही सुनंदा, मानसी आणि तात्या हे कोर्टामधून घरी आलेले असतात आणि त्याच वेळेस आता गावातील खूप काही लोक ह्या प्रभूंच्या घरी निषेध करण्यासाठी आलेले असतात आणि ह्या दरवाजासमोर जाऊन खूप काही तोडफोड करण्याचा प्रयत्न करत असतात. तेवढ्यात मानसी त्यांच्यावर खूप जोराने ओरडते. तात्या त्या लोकांसमोर जातात आणि बोलतात की प्लीज थांबा तुम्ही. तर हे जे काही माणसं असतात ते बोलतात की हो काय थांबायचं, ही जी काही प्रभू आहे असे प्रभू वागले आहेत, मग मला सांगा ही तुमची पारंपरिक प्रभूंची पद्धत आहे का? पहिले प्रभू काय होते आणि आता तुमच्या मुलाने काय केलं, असे ही लोक आता ह्या आपल्या तात्यांना सांगत असतात. सुनंदा तर खूप घाबरलेली असते. आता तात्या सांगतात की अहो थोडंसं थांबा तुम्ही, असं काय करता? तर हे लोक बोलतात की अहो आम्हाला माहीत आहे तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्ही आलेत कोर्टातून जाऊन आणि तुम्हाला तिथे कुणी न्याय दिलेला नाही आहे, असं पण इकडे हे लोक जे असतात ते तात्यांना बोलतात. तर तात्या बोलतात की अहो अजून कोर्टामध्ये केसचा निकाल लागलेला नाही आहे. त्यावेळेस आता इकडे हे लोक बोलतात की तुमच्या अंगामध्ये खरंच या भास्कर प्रभू आणि दिनकर प्रभूंचं रक्त आहे का, आणि ते रक्त असं वागतंय, असं भ्रष्टाचार करतंय, असं पण इकडे हे सर्व माणसे आता तात्यांना बोलत असतात. नंतर आता ही सुनंदासुद्धा ह्या माणसांवर खूपच ओरडते आणि बोलते की तुम्हाला काही समजतंच का, काही पण कसं बोलता जे तोंडात येईल ते. त्यावेळेस ही माणसे बोलतात की अहो काही नाही बोलत आम्ही, जे खरं आहे तेच बोलतोय, भ्रष्टाचारी लोक आहेत तुम्ही, खोटारडी माणसे आहेत तुम्ही, असं पण ही माणसे आता या सुनंदाला बोलत असतात. तर आता गायत्रीला खूप आनंद झालेला असतो, परंतु मानसी खूप रागाने या माणसाकडेच बघत राहते. नंतर आता ही माणसे एकमेकांना बोलतात की अहो शांत काय उभे राहिले, मारा तुम्ही एकमेकांना, यांना यांच्या घरावर हल्ला करूयात आपण, असं सर्वजण जेव्हा एकमेकांशी बोलत असतात आणि एक व्यक्ती लगेच खूप मोठा दांडा आपल्या हातात घेतो आणि तो लगेच या तात्या व सुनंदावर उचलणार, तर मानसी लगेच तो दांडा एका हाताने पकडते आणि बोलते की तुम्हाला लाज नाही वाटत का, अहो अशा वय झालेल्या माणसावर कुशाल तुम्ही हात उचलताय, असं पण ही मानसी त्या सर्वांना बोलते आणि त्या हातातील जो काही दांडा आहे तो हिसकावून घेते. ज्या शाळेमध्ये आम्ही शिकलो त्या शाळेतली जमीन हा तेजस विकायला निघाला आणि त्याचं तो लाच घेण्यासाठी सुद्धा तयार झाला. नाही सहन होणार आम्हाला हे, तुम्ही वरून आम्हाला शांत बस असं म्हणताय, नाही नाही तेजस प्रभू हाय हाय असं सर्वजण आता म्हणत असतात आणि मानसी त्यांच्याकडेच बघत राहते. तर आता ही मानसी सर्वांना ओरडू ओरडू सांगते की तेजस प्रभूंनी काही केलेलं नाहीये, त्यांच्यावर फक्त खोटे आरोप लावण्यात आलेले आहेत. त्यावेळेस आता इकडे मानसी खूप भडकलेली असते. आता त्यातील एक जण बोलतो की नेमकं तू आहेस कोण प्रभूंची एवढी बाजू घेणारी? तर एक बाई बोलते की अहो त्या तेजसची बायको आहे, ही लाच घेणार आहे तेजसची. आता असं म्हणताच मानसी आणखीनच भडकते. मानसी लगेच या बाईला बोलते की अजून लाच घेतलेली नाहीये, काही पण बोलू नको, असं पण मानसी या बाईला चांगलंच धमकावते.
ही माणसं काही ऐकायला तयार नसतात. ती खूप मोठमोठ्याने तेजस प्रभू हाय हाय, दिनकर प्रभू हाय हाय असंच म्हणत असतात. तेवढ्यात आता इकडे ही गायत्री लगेच आपला मोबाईल काढते आणि मोबाईलमध्ये व्हिडिओ शूटिंग काढायला सुरुवात करते. घरामध्ये आभा, दिनेश आणि सूरज हे तिघेजण असतात. हे सर्वजण बघत असतात. आभा खूप रडत असते. आभा ही आपल्या भावांना बोलते की आपण तात्यांना आणि आईंना घरात घ्यायला हवं, ती माणसे त्यांना मारतील असं आभा रडतच आपल्या दिनेशला सांगते. दिनेश व आभा या सूरजला बोलतात की अरे आपण तात्यांना घरात घेऊयात, तू दरवाजा उघड. आता सूरज काही दरवाजा उघडायला तयार नसतो. सूरजला वाटत असतं की आपण दरवाजा उघडला तर ती सर्व लोक आतमध्ये घुसतील, काय करायचं मग? सूरज अजिबात दरवाजा उघडायला तयारच नसतो, कारण सूरजने दरवाजाला आतमधून खूप काही वस्तू आणून लावून ठेवलेल्या असतात. काही सूरज ऐकायला तयारच नसतो. दिनेश एक जोरात कानाखाली या सूरजच्या ठेवून देतो. तेव्हा आता सूरज थोडासा भानावर येतो. पुढे असं बघायला मिळतं की तेजस आता इकडे पोलीस स्टेशनमध्ये असतो आणि तेजसने आता खाली खूप काही गोल राऊंड आखलेले असतात आणि त्या गोल राऊंडवर हा तेजस थोड्याशा उड्या मारत असतो. असं बघायला मिळतं की रणजित आता ह्या वकिलांना घेऊन तिथे येतो. आता तेजस उड्या मारताना रणजित आणि हे वकील बघतात. रणजित वकिलांना बोलतो की तुम्ही एक काम करा, तुम्ही त्याला बोलतं करा की नेमकं तू असं का वागतोस. तर रणजितचं हे बोलणं ऐकून हे वकील या रणजितला विचारतात की नेमकं तेजस प्रभूंना सोडवायचं आहे की अडकवायचं आहे हो? खाली जमिनीवर काहीतरी लिहून ठेवलंय आणि वरती राहून तो उड्या मारतोय. मला तर वाटतं की त्याचं मानसिक संतुलन बिघडलंय वाटतं असं पण जेव्हा आता वकील या रणजितला सांगतात त्यावर रणजित खूपच खुश होतो. माहीत नाही हा माणूस किती हुशार आहे तो. अहो हा 100 पावले इकडे टाकायची की 100 पावले तिकडे टाकायची याचा विचार करतोय तो. तो आपल्याला वेड्यात काढेल तुम्हाला माहीत नाही असं पण इकडे हे रणजित आता वकीलला सांगतात. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की रणजित बोलतो की अहो तुम्हाला दिसतोय तो असा उड्या मारताना, तो कधी काय करेल ते सांगता येत नाही, खूप हुशार प्राणी आहे तो. असं बघायला मिळतं की तात्या आता सर्व ह्या लोकांची माफी मागत असतात. तात्या बोलतात की हे बघा, आता तेजसने जर गुन्हा केलेला असला तर त्याला शिक्षा होणारच आहे, त्यामुळे तुम्ही थोडा वेळ दम धरा, मला तुम्हाला एवढंच म्हणायचं आहे. तर आता ही लोकं बोलतात की नाही नाही, आम्ही पण थांबणार नाही आता आणि आम्ही तुम्हालाही माफ करणार नाही आणि तुमच्या मुलालाही माफ करणार नाही असं पण इकडे आता ही माणसे या तात्यांना बोलत असतात. तात्या त्यांच्यासमोर हात जोडत उभे असतात. माणसे तात्यांना बोलतात की अहो तुम्ही पूर्णपणे तुमचे जे काही संस्कार आहेत ना ते धुळीस मिळवलेले आहेत. काय संस्कार केले हो तुम्ही तुमच्या तेजसवर, हे असे असे संस्कार केले का? लोक आता तात्यांना जे तोंडातील ते बोलत असतात. ते बोलतात की तुम्ही सुद्धा ह्या प्लॅनमध्ये सामील असताना आहे, कारण अहो आमच्या या मुलांना ह्या जिथे जागेत शाळेत शिकायची आहे तिथे खुशाल तुम्ही ती जागा विकायला निघालेत. मला सांगा कुठे फेडणार हो तुम्ही हा तळतळाट? आणि अजून एक म्हणायचं की तुम्ही सुद्धा ह्या प्लॅनमध्ये सामील आहे, तुम्ही पैसे खाल्लीत पैसे. असे जेव्हा ही लोक या तात्यांना बोलत असतात तेव्हा सुनंदा व तात्यांना खूप वाईट वाटत असतं. मानसीला सुद्धा खूप राग येत असतो. ते ती तात्या सर्वांना सांगत असतात की हे बघा, जे काही घडलेलं आहे ते आम्हाला सुद्धा काहीच माहीत नाही आहे, आम्हाला सुद्धा खूप मोठा एक धक्का बसलेला आहे आणि आम्ही कुठली गोष्ट विसरलेलो नाही आहे असे पण आता तात्या सर्वांना खूप समजावून सांगत असतात. आणि हे सर्व ऐकून मानसीच्या मनाला खूप वाईट वाटत असतं. हा.
आभा व दिनेश हे दोघेजण दरवाजाला जेवढं ह्या सूरजने सामान लावून ठेवलेलं असतं ते सर्व बाजूला करत असतात आणि एकमेकांशी बोलत असतात की सूरजला काही कळत नाही आहे, याने एवढं कशाला इथे लावून ठेवलं, काय खात होती का ती माणसे पण. आता इकडे हा सूरज एकटाच बडबड करत असतो. गायत्रीचा व्हिडिओ काढण्याचं काम सुरू असतं. इकडे आता हा व्यक्ती बोलतो की तू ह्या घरात कोण आहे नेमकं, कशाला एवढी बोलतेस ग? आता ही मानसी खूप भडकते. मानसी बोलते की ह्या घरची सून आहे आणि काय बोलतोस की तू कोण आहे म्हणून मी ही बाजू घेते, समजलंस का तुला, तेजस प्रभूची बायको आहे मी. दिनेश आबा दरवाजा उघडतात आणि इकडे सर्वांसमोर येतात. आता दिनेश या लोकांवर खूप भडकत असतो, काही बोलत असतो. तेवढ्यात आता ही लोकं बोलतात की अरे बघता काय, दरवाजा उघडलाय त्याने. आता इकडे ही मानसी दिनेश दादाला आवाज देते. मानसी काही ऐकायला तयार नसतात. आता त्यांना दरवाजा उघडल्यावर दिसताच पुन्हा हे घराकडे धाव घेतात आणि आता सर्वजण जेव्हा घराकडे पळू लागतात तर मानसीसुद्धा आपल्या कमरेला ओढणी बांधते आणि खूप भडकलेली असते. मानसीसुद्धा आता यांना सर्वांना चांगलाच रौद्र अवतार धारण करून धडा शिकवणार असते. इकडे सर्वजण ह्या घराकडे पळत असते. ही आपली मानसी त्यांच्यावर खूप रागवलेली असते आणि मानसी त्यांना सर्वांना खूप तोंड देत असते. सर्व खूप काही पब्लिक तिथे असतं आणि त्याच वेळेस आता इकडे हे सर्व बघून सुनंदा व ताते यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. घरामध्ये सूरज हा एकटाच बसलेला असतो. तेवढ्यात आता मानसी सूरजला खूप मोठ्याने सूरज दादा असा आवाज देते तर सूरज आपल्या मनाशी बोलतो की नाही नाही, मला आता इथे बसून जमणार नाही आहे, मला घरच्यांना साथच द्यावी लागणार आहे, असे पण सूरज आता आपल्या मनाशी बोलतो. तर आता सूरज सर्वांसमोर येऊन उभा राहतो. मानसी सूरजला बोलते की हे बघा सूरज दादा, आपल्या तेजसनी जर काही चूक केलेलीच नाहीये मग आपण घाबरायचं कशासाठी? आता आपण सर्वांनी एक होऊन लढायचं, आलेल्या संकटांना तोंड द्यायचं, असं म्हणत मानसी दिनेशच्या, सूरजच्या आणि आबाच्या सर्वजण एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि इकडे गायत्रीचे व्हिडिओ काढण्याचं काम सुरू असतं. छायाजवळ उभी असते आणि सर्व माणसांसमोर आता ह्या चौघांनी एकी केलेली असते आणि सर्व माणसे या चौघांकडे बघत राहतात. मानसी ही सर्वांना सांगते की तुम्ही इथून निघून जा, आम्ही काही केलेलं नाहीये, मी तुम्हाला चांगलंच सांगते. त्यावेळेस आता इकडे सर्व माणसे या मानसीकडे बघत राहतात. मानसी पुन्हा बोलते की ही दिनकर प्रभूंची अगदी पवित्र वास्तू आहे आणि आम्ही इथे काही केलेलं नसताना तुम्ही जर आमच्यावर डायरेक्टली हल्ला करण्याचा प्रयत्न करता तर आम्ही कसं गप्प राहायचं? मानसी जेव्हा सर्वांसमोर बोलते तेव्हा ही लोक एकमेकांशी बोलतात की अरे एवढं काय करून बसलेत हे आणि वरून काय अभिमानाने मान वर करून बोलतात, ठेचून काढा यांचा अभिमान, असं म्हणत आता ही माणसे या सूरज दिनेश यांच्या हातामध्ये हात जे घेतलेले असतात ती माणसे आता सोडवण्यासाठी समोर येतात. दिनेश आणि मानसीचा हात जो घट्ट पकडलेला असतो त्या हातावर खूप जोरामध्ये हे माणसे एक जोरात टोला टाकतात आणि आतमध्ये जातात. आतमध्ये जाताच आता घरामध्ये खूप काही वस्तू इकडे तिकडे ही माणसं फेकू लागतात आणि तेवढ्यामध्ये हात पुन्हा दिनेश त्यांना धरायला जातो तर ते दिनेशलाही जोरात लुटून देतात. इकडे आता हे सर्व बघून गायत्री तर खूपच खुश होऊन हसत असते. गायत्री आपल्या तोंडाला हात लावते. आता छाया बोलते की अगं दीदी काय चाललंय तुझं, हे व्हिडिओ काढायचं आणि हसायचं. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हे रणजितचा जो काही वकील असतो तो तेजस समोर बसलेला असतो. तेजस त्याच्याकडे बघायला सुद्धा तयार नसतो. तेजसचं आपलं बोटावर बोट टेकवण्याचं आणि खेळण्याचं काम सुरूच असतं. इकडे आता हे सर्व बघून हा वकील तर डोक्यालाच हात लावतो. वकील या तेजसला बोलतो की अहो तेजस प्रभू, मी तुमचं वकीलपत्र घेतलेलं आहे, तुम्ही प्लीज काहीतरी बोला, काय खरं कृत्य केलं आहे ते सांगा. तेजस प्रभू, मला एकच सांगा की तुम्ही जरी लाच घेतलेली असली तरी तुम्ही मला सांगा, मी ह्या गुन्ह्यामधून तुम्हाला बाजूला करतो, परंतु तुम्ही खरं काय घडलं तेवढंच सांगा प्लीज. असं पण आता इकडे हे वकील यार तेजसला बोलत असतात. तेजस काहीच बोलायला तयार नसतो. वकील पुन्हा या तेजसला बोलतात की तुम्ही माधव देसाईंना ओळखता का? अहो, ज्या माधव देसाईंना जरी तुम्ही भेटले असले तरी कुठल्याही ठिकाणचं CCTV footage साक्षीदार पुरावे नाही ते, त्यामुळे घाबरायचं काही कारण नाही आहे. असे पण हे वकील जेव्हा तेजसला बोलतात त्यावर तेजस बोलतो की मला सांगा, ह्या केसचा निकाल किती दिवसांमध्ये लागेल? इकडे वकील या तेजसला सांगतात की तुम्ही जर उद्या हा गुन्हा मान्य केला की मीच केलं हे सर्व, असा गुन्हा जर तुम्ही मान्य केला तर उद्याच या केसचा निकाल लागू शकतो. तेजस या वकिलांना विचारतो की जरी पण मी ही जे काही गुन्हा केलेला आहे आणि तो जर कबूल केला तर ही शिक्षा काय देतील मला? आता इकडे हे ते वकील बोलतात की अहो, तुम्ही जे लाच घेतलेले पैसे आहेत ना ते सर्व जप्त होतील. सरकारी नोकरीमध्ये तुम्ही जी काही लाच घेतली त्यासाठी तुम्हाला 5 वर्षाचा तुरुंगवास भोगावा लागेल. तुम्ही फक्त फक्त मला काय खरं आहे तेवढं सांगा, मी तुम्हाला या गुन्ह्यामधून बाजूला करतो, सोडवतो. जरी पण माधव देसाई म्हणत असला की हा माणूस मला भेटला आणि त्याने माझ्याकडून पैसे घेतले तरी पण आपण ही केस प्रॉब्लेममध्ये आणू शकत नाही. कळलं का तुम्हाला? माधव देसाईंचा खूप मोठा पुरावा आहे आपल्याकडे. वकील लगेच बोलतात की आपण असं करूयात, जरी पण माधव देसाई तुम्हाला भेटले असले तरी पण आपण असं दाखवूयात की तुमचं कुटुंब तुमच्याबरोबर होतं. त्यावेळेस तेजस लगेच बोलतो की प्लीज नाही, नको, माझ्या कुटुंबातील एकाही माणसाला या केसमध्ये अडकवू नका आणि साक्षीदार घेऊ पण नका. अगोदरच ऑलरेडी त्यांना इतकं काही त्रास झालेला आहे, माझ्यामुळे त्यांना नको त्रास. त्यामुळे मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की आता त्यांना जरी पण ही साक्षीदार देण्याची वेळ आली आणि ती साक्ष जर खरी ठरली तर उगाच नको प्रॉब्लेम व्हायला, त्यामुळे प्लीज तुम्ही माझ्या घरच्यांना यामध्ये अडकूच नका. तर पुढे असं बघायला मिळतं की आता ह्या माणसांनी घरामध्ये सर्व काही जेवढे पेपर ह्या तात्यांनी जपून ठेवलेले असतात तेवढे सर्व गोळा केलेले असतात, प्रिंटिंग मशीन समोर घेतलेलं असतं. आता हे सर्व बघून मानसीला खूप वाईट वाटत असतं. मानसी बोलते की अहो प्लीज, आमच्या ह्या काकांच्या खूप आठवणी आहे, तुम्ही असं काय करता, ते प्रिंटिंग मशीनला काही करू नका, असं मानसी रडतच सर्वांना सांगत असते. परंतु ह्या बायकांनी आभाला एकीकडून पकडलेलं असतं, दुसरीकडून मानसीला पकडलेलं असतं आणि इकडे आता तात्या तर ह्या माणसांच्या हातापाया पडायला तयार होतात आणि रडतच बोलतात की प्लीज माझ्या प्रिंटिंग मशीनला काही करू नका. बघून गायत्री व छाया तर खूपच खुश होतात. पुन्हाही माणसे या तात्यांना बोलतात की तुम्ही जर वेळेवर संस्कार केले असते ना मुलावर, आज ही वेळ तुमच्यावर आलीच नसती, असं पण आता इकडे हे माणसे या तात्यांना बोलत असतात. एक व्यक्ती बोलतो की अरे कसला मान देताय तात्यासाहेब म्हणायचा, तो मानसुद्धा नाही द्यायचा यांना, ह्या प्रभूंना. तुम्ही आता थांबू नका, द्या पेटून ह्या वस्तू सर्व घरातील, असं पण एकमेकांशी जेव्हा हे लोक बोलतात तेव्हा तात्या तर खूप मोठमोठ्याने ओरडू लागतात. मानसीला सुद्धा खूप त्रास होत असतो. ही माणसं त्या पेपरला काडी लावतात आणि खूप मोठा जाळ होतो. आता हे सर्व बघून तर ताते खूप मोठमोठ्याने ओरडू लागतात. मानसीला सुद्धा खूप असा काय करावं हे सुचत नसतं. सूरजला सुद्धा ह्या लोकांनी पकडून ठेवलेलं असतं. सूरजला सुद्धा खूप त्रास होत असतो. मानसी बोलते की अहो तुम्ही हे काय करता? सुनंदाताई तर आपल्या तोंडालाच हात लावतात आणि हे सर्व बघून गायत्रीचा आनंद तर खूप गगनात मावेनासा होतो. ही मानसी सर्वांना सांगते की अहो इतिहासाच्या खूप आठवणी आहे आणि खुशाल तुम्ही जाळपोळ करायला लागलेत का? मी आत्ताच्या आत्ता पोलिसांनाच बोलावते. तर हे व्यक्ती बोलतात की अहो बोलवा, तुम्हाला कोणाला बोलायचं ते, तुम्ही इतके माणसे बेकार आहेत ना, तुमचा निषेध करायची वेळ आणली तुम्ही आमच्यावर, असं म्हणत आता तात्यांचा आणि तेजसचा फोटो हा माणूस हातात घेतो. बघायला मिळतं की आता मानसी एका झटक्यात त्या दोन बायकांना धक्का देते आणि लगेच इकडे पळत येते, कारण तेजसचा फोटो ह्या माणसांनी जाळामध्ये अग्नीमध्ये फेकलेला असतो, तात्यांचा सुद्धा. आता मानसी लगेच तो फोटो उचलू लागते तर सुनंदा खूप मोठ्याने ओरडते. सुनंदा बोलते की गं मानसी काय करते, तुझ्या हाताला भाजेल खूप. इकडे मानसी तो फोटो काढण्याचा खूप प्रयत्न करत असते, परंतु तो फोटो त्या अग्नीमध्ये गरम झाल्यामुळे मानसीचे हात भाजू लागतात. तेवढ्यामध्ये आता हा व्यक्ती त्या प्रिंटिंग मशीनच्या जवळ रॉकेलचा ड्रम घेऊन येतो आणि त्यावर ते रॉकेल टाकू लागतो. आता हे सर्व बघून तात्या तर खूपच ओरडू लागतात. तात्या बोलतात की मी तुमच्या पाया पडतो, परंतु मशीनला हात काही लावू नका. त्या प्रिंटिंग मशीनवर पूर्ण रॉकेलचा ड्रम पालथा करून देत असतात. त्यावेळेस आता हे सर्व आपली मानसी बघत असते. आता मानसीला खूप राग आलेला असतो. मानसी त्या लोकांना बोलते की तुम्ही हे जे काही करताना ते अगदी चुकीचं करताय. अहो इतिहासाची ओळख आहे ह्या भास्कर प्रभूंची आणि खुशाल तुम्ही ते प्रिंटिंग मशीन पेटवायला निघालेत, असे पण भडकलेली मानसी आता ह्या सर्व माणसांना बोलत असते आणि तात्या तर रडतच असतात. जर बोलतो की अरे ही मशीन पेटवायच्या अगोदर ह्या म्हाताऱ्याला अद्दल घडवायला पाहिजे, असं म्हणत हा व्यक्ती आपल्या खिशातून शाईची बाटली काढतो आणि त्यातील शाई हातावर ओतू लागतो. आता ही शाई आता तात्यांच्या तोंडाला लावणार असतात. हे सर्व बघून मानसी व तात्या खूपच टेन्शनमध्ये आलेले असतात. आता ज्यावेळेस हा माणूस आपल्या हातावर शाई घेऊन ती तात्यांच्या तोंडाला लावणार असतो तर मानसी खूप भडकलेली असते. मानसी बोलते की तुम्ही जर माझ्या घरातील कुणालाही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर माझ्या विरुद्ध कुणी वाईट असणार नाही, बघा मग इतकी वाईट आहे मग मी, असं पण ही मानसी आता सर्वांना सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि मानसीच्या हातामध्ये पेटती मशाल असते आणि मानसी आता चांगलाच रौद्र अवतार धारण करून या सर्वांसमोर उभी राहिलेली असते. तर मित्रांनो नेमकं आता पुढे काय होणार हे बघणं सुद्धा खूप इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.